रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा सुटणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मंत्री भरत गोगावलेसह आदिती तटकरे यांचा एकाच गाडीतून प्रवास. आज रायगडच्या पालकमंत्री पदाबाबत मोठी घोषणा होण्याची शक्यता. दोन्ही पालकमंत्री पदाचे दावेदार आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकाच गाडीतून प्रवास करत असल्यानं आज रायगडच्या पालकमंत्री पदाची घोषणा होण्याची दाट शक्यता निर्माण झाली असून उद्यापासून राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होते आणि त्या अगोदरच रायगडचे पालकमंत्री पद कोणाकडे जाणार हे आज जाहीर होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे रायगडमधील महाड इथं एका न्यायालयाच्या इमारतीच्या कोनशिला पूजन कार्यक्रमासाठी आले असून या दरम्यान प्रवास करत असताना त्यांनी रोजगार हमी योजना मंत्री भरतशेठ गोगावले आणि महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांना एकाच गाडीत घेऊन प्रवास केला असून यामध्ये चर्चा होऊन आज रायगडच्या पालकमंत्री पद कोणाकडे जाणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.